धुळे शहराच्या राजकारणातील अलीकडच्या काळात युवा चेहरा म्हणून इर्शाद जहागीरदार यांचा उदय झालाय. अनेक सामाजिक उपक्रमांसह धुळेकर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न देखील काही अंशी सोडवण्यात जहागीरदार यांना यश आलं होतं. मात्र चार वेळा पक्षांतर करून आता एमआयएमच्या वाटेवर असल्यानं नेमकं जहागीरदारांच्या मनात चाललंय तरी काय, असा प्रश्न धुळेकर नागरिकांकडून समोर आलाय. हैदराबाद येथे एमआयएमचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवेसी यांची भेट घेतल्यानंतर इर्शाद जहागीरदार लवकरच एमआयएममध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. जहागीरदारांनी पुन्हा नवीन पक्षात प्रवेश करत असल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्यात. तर आता एमआयएमच्या पतंगाची दोर जहागीरदारांच्या हातात पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आपल्या राजकीय प्रवासाला काँग्रेसमधून सुरुवात केलेल्या जहागीरदार काही वर्षातच काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आले. अजितदादांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असलेल्या जहागीरदारांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच सायकलवर सवार होत समाजवादी पक्षात प्रवेश केला. त्यानंतर निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानं पुन्हा जहागीरदारांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र पक्षात नाराजी असल्याचं म्हणत जहागीरदार यांनी आपल्या राजकीय जीवनातील चौथ्या पक्षात म्हणजेच एमआयएममध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचा हा निर्णय योग्य की अयोग्य येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. मात्र वारंवार पक्षांतर करत असल्यानं, राजकीय भूमिका त्यांची ठाम नसल्यानं जहागीरदारांवर समाज माध्यमांच्या माध्यमातून टीकेची झोड उठते. Bureau report, Lumbini News, Dhule.